मी फ्लॉपच आहे आधीपासून पण, आत्ता पण आणि पुढं पण.
हा
मग तू दाढी कर ती आधी.
भाई.
दाढी कर, भांडण झालं गीता आणि गौऱ्यामध्ये.
कसं काय सुताक झालं याला, त्याचा सासरा वारला काय?
हा ना
काय बोलला रे मला?
गौऱ्या, गाईस गौऱ्या किती भांडण चालू आहे.
काय बोलतो?
ए घे घे, भांडण चालू आहे गौऱ्या, घे गीता घे, मार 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 मार. हा काय बोलणार रे? तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो झोपलो होतो ना, जस्ट उठलो मी. गीताताईंनी उठवलं मला की लवकर चल, बाहेर फुल वारा सुटले, वादळ आलंय. तर बोललो चला ब्लॉग घेऊया, पहिलाच पाऊस आहे, तर चला पटापट जाऊया. तुला दाखवतो, डेंजर वादळ सुटलं एकदम, घराचे पत्रे बित्रे उडणारे वाटते. तर चला पटापट बाहेर जाऊ. आला आला वादळ आला, वादळ आला, वादळ आला, आला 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 आला, झाड पडला. ढकल ढकल तिकडे, ढकल ढकल त्यांच्या अंगण्यात, ढकल तिकडे.
या तुम्हाला आंटी ले लो, ले लो, ये हमारा है, ये हमारा है, ये हमारा.
आंटीच्या आंटीच्या दाराशी नेते सगळा. ते हात आंटीचे किती
आंटी वो हाथ आपकी.
अख्खी चाल खराब झाली उलट. मजा आ रहा है ना आंटी?
आंटी मजा आ रे, आला पाऊस.
पाऊस येईल बा आता. पावसाची वाट पावसाची वाट बघतोय आम्ही सगळी.
आईला येऊ दे ना आपल्या गिन्नी आता बघ ना.
आईला येऊ दे. चला आईचा आई आले, आईचा हार्दिक स्वागत पावसाने केले आहे. आला पाऊस आला, पाऊस आला. गौरव तुम्हाला हार्दिक स्वागत. गौऱ्या गौऱ्या कचरा घेऊन आला काय? अरे वादळ आले, वादळ.
वाजा बिजा आल्या काय काय?
अरे बंद करा घरा बिरा बंद करा.
ए चालू उडली आपली.
पाऊस.
अंकल पत्र पकड़ के रखो,
गौऱ्या पत्रे पकड, पत्रे पकड वरती.
पकड़ के रखो, जा रहे उठ जाएंगे सब.
वांटी पत्र पकड के रखो. पाऊस आलाय, पहिला पाऊस. आई भिजा भिजा रे पहिला पावसा, भिजा, पाऊस आला.
हल्दी हल्दी.
हल्दी पाऊस आलाय, भिजा भिजा भिजाव. परीला घे, परीला घे. गौरा भिजा गिरे, गाव खेच खेच गौरा, खेच खेच नाही खेच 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 खेच
भाई तू ना चिखलाच्या पावसात चिखलामध्ये नाच तू. पाऊस तो चिखल पडतो धरत होता.
खेचा गेला परीला घे, परीला घे, भिजव. हा भिजव. आ पाऊस आला.
आईला घे, आईला घे, आईला घे, आईला घे.
बाबाला घे.
पाऊस आला किती.
हे बाबाला घे, बाबाला घे.
ए बाबाला घे. ए, आईला घे, आईला.
तुला आईला खेच, आईला खेच, आईला खेच, आईला खेच, गौर, आईला खेच ना. हे पडलं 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 पडलं.
नाही भाई, भिजायला नाही भाई.
कर घे, कर घे, कर घे, कर घे, आम्ही करे आले. किती पाऊस आला जोरात आता. हे आता जोरात आले, घे आता जोरात आले. ये. कसं वाटतंय तुला पाऊस आलाय तर?
मस्त वाटतंय पहिला पाऊस.
मस्त नाही,
पहिला पावसा मजा आहे का?
ए, पहिल्या पावसाचा आनंद घेतला.
पहिल्या पाऊस चिखल आहे चिखल, आणि त्याच्यातच अंघोळ होते.
ए, तोंडात काय?
इथे काय काय चिखला अंगत होते गाई.
ए, असं पत्र, अरे आपलं पत्र धुवून
आखी चाल आमची खराब झाली बघा.
आक्या
निघाला.
हा हे बघा गाई चिखला अंगत होते किती शी.
हे बघ, याच्यात अंघोळ होते आणि ती या चिखलात.
शी, आपलं पत्र धुवून निघतो.
गाई बघा आखी चाल आमची खराब झाले पावसामुळं. आणि आमच्या आई बघा आता, आई काय करते
आता चालू झाला साफसफाई.
आता? साफसफाई घे, घेतलं झाड, घे झाड घे.
उडवला.
आता घाण होणार रे
काही पहिला पाऊस बघू शकता तुम्ही, एकदम डेंजर पाऊस आहे पहिला.
आई, परत घाण होणार रे.
आज जिम करायला मजा येईल, आज जिम मध्ये मजा येईल किती.
नको रे, परत घाण
मजा येईल.
ए भिजू नका, आजारी पडतील, भिजू नका.
होईल.
ढकल ढकल वा वागठ्या, ढकल वाक
नको रे,
वाटत्या.
वागठ्या.
घे चिखल, घे चिखल.
हे चिकन. घे, उडव. घे, उडव.
ए काली पडचे आई, काली पडाय बोलते आई, बोलते पावसात काली पडाय.
म्हणजे मी गोरी.
घे आई, आईच्या अंगात चिखल फेक.
आई गौरव.
अरे पाऊस घाबरला.
आई घामले जातील इथे, घामले जातील सगळ्यांच्या.
अरे भाई
अख्खी चाल आमची भिजून भरलेली आहे. गौऱ्या चाल भरली, काय वाटतं तुला?
काय वाटणार आहे?
काय वाटतं का?
काय नाही, पाऊस आला बस झाला.
डेंजर चाल भिजले, लाईट बिट गेलं ते. तर गाई मस्त आता पावसात भिजून वगैरे झालंय. तर आता आमचं मन झालंय मच्छी आणि चिकनचा. तर गीताने आता मस्त बाजारामधून हे बघ काय आणले, बांगडा आणि चिकन. तर गीते मजा आली का भिजून पावसात?
मजा आली.
हा पहिला पाऊस कसा वाटला तुला?
मस्त.
मजा आली ना?
तर पत्र्यांच्या वरती थोडी घाण माझ्या अंगावर माती बिती पडली का दोन.
<laughs> आका चिखल, पत्र्याचा चिखल ना काही अंग उडला उलट
जाऊ दे ना, बरं आपली चाल धुवून गेली ना पत्र्यांच्या सकट असते.
आईला म्हणजे. बा आपली गँग पण आहे. दीदी परी, अरे बुटं काढ ना.
ही आमची
हा तर चला गाईस पटापट बनवू, एवढी भूक लागले ना, कारण जिमशा पण आलो आताच. मग इथे बाकी काय बोलते, मजेत ना?
मस्त.
लय दिवस काय ब्लॉगमध्ये आली नाही तू,
फिरायला गेलेले रिसॉर्टला परवा दिवशी, काल आले ना रात्री मुंबई
कधी? मजा आहे तुझी मग. आईला गोवा काय फिरते, रेसॉर्ट काय फिरते, अलिबागला मला तर घेऊन चल.
अलिबाग. आपल्याला जायचे हा, मेच्या एंडिंगला.
गाईज, तर आम्ही मेच्या एंडिंगला जाणार आहे अलिबागला. या आता.
तुम्ही पण या.
तुम्ही पण या. इलेक्शनला चालले का नाही गावाला?
चालले.
चालले ना?
पहिला वोटिंग आहे माझा.
पहिलं वोटिंग आहे का?
लग्न आधी पण आणि आता लग्न आल्यावर पहिलाच.
जायला मग ते हक्काच्या माणसाला दे, नाव घेऊ नको कोणतं कोणाला देणार आहे.
तर हा नाही.
तर गाईज चला आता बनवून घेऊ पटापट. मस्त बांगडा आहे आणि चिकन आहे, मस्त दाबून खातो आईला मस्त आणि देतो ताणून झोपून. तर काही दोन दिवस काय आपले ब्लॉग येणार नाही, कारण मी चाललोय अहमदाबादला, अं, मित्राचं लग्न आहे, तर तिकडे काय ब्लॉग नाही येणार, कारण जायला जेवढा टाईम लागत काय ब्लॉग घेऊ.
झोपून आता.
तर दोन दिवस काय ब्लॉग येणार नाही आहे. वॉटरफॉलची तर पावसाळा चालू झाले, मस्त अलिबाग रेस्टॉरंट जाणार आम्ही गीता आम्ही सगळे. तर बघत राहा, सपोर्ट करत राहा. पटापट छत्तीस हजार सबस्क्राईब करा, पाचशे सबस्क्राईब बाकी आहे, तर छत्तीस हजार करून टाका.
मी ड्रेस पण नाही बदलला अजून.
अच्छा मग किती काय होते बाकी घ्यायचा करून पटापट.
हा? थांब ना, कांदा फ्राय होऊ दे ना बाबा.
मग कधीचा कांदा फ्राय होतोय तुझा अजून?
अरे फॅन लोक भेटली काल मुरबाडला परत दिवशी.
कसं काय?
अं, म- याला हे आम्हाला सोडायला आले ना मुरबाड स्टेशन, याला बस स्टँड आम्ही बसलेलो तेव्हा सगळी मला आले, म्हणतात तू गीता ताई ना, तर आम्हाला एक फोटो काढायचे.
हम्म.
अक्षदा नाही आला. बोलले नाही, मी फिरायला चालले ना रिसॉर्टला, अक्षदा नाही आला.
मग?
तर तेव्हा तुम्हाला फोटो काढा. एक पहिले मुलगा आला, म्हणतात कॉलेजच्या पोरी आल्या, तोंडली गावातल्या ते वाटते.
हम्म.
बोलले गाव कोणतं?
मग?
बोलते तोंडली. हा तोंडलीच बोलली.
मग काय बोलले ते तुला?
हा मला तू मिऱ्याला चालले का? बोलले नाही, इकडं शहापूरला चालले, वाडा रिसॉर्ट आहे तिकडे चालले.
मग तुझ्यासोबत फोटो काढले?
हा मग मला लय भारी वाटलं.
फेमस दिसते रे तुझ्या आईला, माझ्यापेक्षा फेमस तू वाटते आता.
तुझ्या मुलं मला माझ्यासोबत फोटो काढायला लागली माणसं.
माझ्या मुलं मग तुला काय प्राऊड फील वाटतो का एकदम,
हा नाही मस्त, खरं मस्त वाटते मला.
माझ्या मुलं फेमस झाली म्हणून?
हा गौरव ढकलला साईडला, मलाच घेतला.
मग दे काय सोन्याची चेन बिन. गौरव आता फ्लॉप झाले, गौरव येत नाही ब्लॉगमध्ये आपल्या, फ्लॉप झाले गौरव सध्या. ट्रेंडिंगला फक्त गीताताईचे आता. मी पण गेलो कुठं मग, गीताताई कुठे, गीताताई कुठे, गीताताई नाही आली, गीताताई भारी आहे ना, गीताताई मस्त.
एवढं भारी वाटलं ना, खरं मस्त वाटलं, भारी.
मग दे ना चेन बिन गिफ्ट. मग लगे मी ब्लॉग बनतो, गीताताईने दिली चेन गिफ्ट, बड्डेला दे चेन बिन.
कोणाला? आ हा देईल, अंगठी देईल, अंगठी
कुठे ठेवतो एवढा पैसा काय समजत नाही. गाईज याही मला चेन बिन द्यायला पाहिजे.
आल्यावर.
मग मी थंबनेल ठेव, गीताताईने दिली आज चेन. अरे एवढा पैसा आहे ना तरी लय चिंकूसा का.
तुझ्या लग्नाला आहे
बदला बदलापूरला फ्लॅट घेतले पन्नास लाखाचा.
काय पण.
<laughs> हे काय जाणार आहे याला बदलापूरला?
अरे बाबा सांगू नको, मर्डर करतील आमचं कोणी गाव.
<laughs> अरे आहे ना आपण खंबीर, डायरेक्ट गाडीने उडून टाकल त्याला.
नको, सुपारी देते कोणी माझ्या नावाची गाव.
ए कधी झाले बदलापूरला राहायला तू?
पुढच्या सव्वीस जानेवारीला.
गाईज गीता चालली घर सोडून सव्वीस जानेवारीला. गीते आठवण येईल तुझी?
तुला वाईट वाटायला पाहिजे, तो नुसतं बोलतो जा तू जा.
नाही आता सव्वीस जानेवारी चालले ही, मग येईल मी तिकडे शनिवार रविवारी येत जाईल.
मी येते शनिवारी ना, तू स्कूटी शिकव म्हणजे मला कसं स्कूटी आमचं येईल.
हम्म. यायला तुला शिकव तुला शिकवता शिकवता ना वर्ष लागल स्कूटी मला.
ए खरं शिकव ना.
हा? बघू चल ना
पहिल्या दिवशी तरी मी बऱ्यापैकी चालवली, पहिला दिवस तरी.
मग लागू ना, शिकवल ना तुला.
मग तुला बोलले रोज चल ना.
झाला का गरम?
झाला.
चिकन बनवते पहिले.
हा चिकन तुम्ही दोघं
कुक फ्रॉम गीता घावट, गीता धलपे, घावट नाही आता ही.
ए आधी घावट बोल मग धलपे बोल. आधी माहेरचं आडनाव घ्यायचा.
अच्छा गीता घावट, गीता घावट धलपे.
मंदल ते घे.
नुसता पाताल पाताल केलंय.
ही नाही ना बाबा, ग्रेव्ही करते ना.
दरवर ओतली का?
हे काय वाटत नाही ना.
कडे चिकन करायचं का?
हा मच्छी थांब ना, फ्राय तर होऊ दे ना.
टाक ना मला झाला ना. अरे गाईज वैतागली किती लोक, वैतागली किती लोक, कमेंट मध्ये सांगा.
नाही वाईट लागणार. नाही नाही वाईट लागणार.
गाईज वैतागले तुम्ही कमेंट मध्ये सांगा नक्की.
नाही नाही हा का
जो ह्यो पार्ट बघत असेल तर लगेच कमेंट करा की वैतागले का सांगा. एवढा बघून दर पाणी
नाही वाईट लागणार. ज्या त्याला त्यांना ब्लॉग आवडतो आपला.
आवडतो का?
मग एवढी वेल काढून बघतात म्हणजे काही आहे का नाही, त्याला काही आवडत असल्याशिवाय.
कमेंट नाही करत ते लोक. नेट संपवतं आपल्यासाठी. गाईज तुम्हाला आमचे ब्लॉग आवडतं का नाही कमेंट करून सांगा.
एवढा वेल टाकून वेल काढून ती बघतात म्हणजे काहीतरी आहे का नाही. तर दुसऱ्या लोकांची बघतील ना, आपलं आवडते म्हणून काहीतरी आहे.
<laughs> दुसऱ्या लोक दुसऱ्या लोकांचा नाही बघत.
मग दुसऱ्या लोकांना बघितलं तर आपलं आवडते काहीतरी म्हणून ना.
<laughs> अरे आपल्या एवढी एम बी संपवतात.
मग ना
घेते घे ना पटकन ज्या आईला भरून दे पटापट बनवतं आहे टेस्ट बीस काय.
टांग होते ना फ्राय, काय असं करतो घसा बसले
स्विमिंग पूल मध्ये पोवली वाटते,
लय बेकार. दोन दिवस लय उड्या मारल्या, घसा दुखतो आता.
नुसत्या उड्या मारल्या. तर चला गाईज आता बनवून घेऊ चिकन आणि बांगडा बनवून घेऊ.
आपण पण जाऊ का?
आपण जाऊ फिरायला, मग तुम्हाला भेटतो थोड्या वेळामध्ये. तर चला गाईज चिकन झालेलं आहे, बांगडा फ्राय करायला घेतलं गीताने मस्तपैकी. पावसात हीच मजा आहे. तुम्ही पण तुमच्या घरी बांगडा फ्राय करा गरम गरम.
गरम गरम मल्याचा मासा
हम्म अब्बा कसा गरम गरम तेल उठला तर झाला काम.
बांगडा येईल तोंडावर.
फेशियल होईल डायरेक्ट. एवढे मोठे पीस कापलात.
हो
अरे ड्रेस चेंज केला.
भिजले होते ना,
एकदा बघा मस्त गरम गरम खाऊ बांगडे, जर तोंडाला पाणी सुटले नुसता.
मग चेंज करू दे. तू टाकू दे तोंडात कच्चा टाकू टाकू.
<laughs> तर चला काही थोडं बांगडे बनून झालं, भेटतो तुम्हाला आता जेवायला. नीट गॅस बंद कर, नाही उडून जायला सगळे.
ए गौऱ्या
गौऱ्या गौऱ्या
काय
बांगडा, गौऱ्याला बांगडा बांगडा
गौऱ्या बांगडा बांगडा आहे. गौऱ्या बांगडा बनवले, बांगडा बनवले आज. आज बांगडा बनवले, पाऊस आलाय. डुबव डुबव त्याला टाक, त्याला डुबव.
बाबा बरे माझ्या बांगडे मजा घे.
अरे गौऱ्या बांगडा आहे, बांगडा आहे, फुल खायचे बांगडा आहे.
काय आहे?
गौऱ्या बांगडा बनवले, गौऱ्या बांगडा बनवले, गौऱ्या बांगडा आहे.
नको रे मग.
याने दाढी बिडी काय एवढी वाढवली? दाढी करायची ना,
बघू रे कशी जायला का
गाडी वाढत आहे.
मोठा बाब्यात दिसतो.
गाई जो बाप्या वाटायला लागला, दाढी बिडी वाढवले.
नाही अरे बांगडा आहे अजून.
दाढी बिडी काय?
कुठे गेलं गुलाला माकला?
पावसात भिजलाय किती?
मामा मामाने कॅडबरी आणली.
पावसात भिजले किती?
गौऱ्या बांगडा,
हो बाबा,
गौरव चिकन.
गौऱ्या पावसामध्ये का भिजाला?
हा मजा मजा.
गौऱ्या गाईस गौऱ्याचा वोटिंग कार्ड आले, दोन हजार रुपये लागू. <laughs> कोण आहे का दोन हजार रुपये द्यायला वोटिंगला?
बाबा पाहिजे
गौऱ्या गौऱ्या कुठं गौऱ्या?
बापरे.
आपल्या गप नको वाढू. आपल्या चौघांचं पहिलं मत आहे. तुला काय
गाईज आम्हा चौघांना वोटिंग कार्ड आलेला आहे.
बाबा, मला एवढं सत्तावीस वर्ष पहिलाच वोटिंग आहे तुम्ही.
गौऱ्या चल पाऊस आलाय.
पाऊस
गाईज आम्ही चाललो चिंबोऱ्या पकडायला.
पण तुम्ही दाढी काय एवढी वाढवली?
<laughs>
तू का
किती एवढं हे काय वाढत
काय किती कला भुया वाढवल्या
ए आयब्रो केल्यात हा का?
ए काय केलं झाला
गौऱ्या, तेवढी दाढी काय वाढवली? गौऱ्या दाढी काय वाढवली एवढी?
किती बापे
ग- काय बोलला रे मला?
गौऱ्या गाई गौऱ्या किती भांडण चालू आहे.
काय बोलतो?
ए घे घे भांडण चालू आहे गौऱ्या, घे किती घे, मार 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 मार.
काय बोलला?
हा काय बोलला रे?
काय बोलला?
घे मार मारा घे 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 जा मारा मार मारा.
ए, या ते या या लवकर. ये धरायला.
गायला काय रे जा गाई गीतीच्या गीतीच्या गँगने घेतले गौऱ्याला.
काय बोलला रे?
मारा मारा गीतीची गँग, गीतीची गँग भेटले. मारा पोरींनो गौऱ्याला, मारा मारा गौऱ्याला. धुवा आमच्याशी पंगा गौऱ्या, पोरीशी पंगा घेतो.
मार मार ए, दगडान दगडान दगडान.
मारा मारा चेचा दगडान टाक वराटा वराटा टाक डोके वराटा टाक वराटा टाक.
अरे गप्प बसा, पोरीची काय आले.
याचा पिंजरा फोडून टाकू छातीचा.
गाई पोरीची गँग आले, धरले गौरा चारी बाजूनी पोरी.
शांत बसता रे बाबा.
मार परी मार परी मार. धुवा धुवा गौरा देते लय मस्ती. उचला
झाला
मारा अशा लोकांना, अशा लोकांना दगडान ठेचा.
उचलला बघ हे आक्या. उचल ना, उचल
नाही उचलणार तेवढी तर ताकद नाही.
उचल. मला उचल जातात पडते. चल उचल बघ, उचल उचल जाऊ दे का, उचल उचल ना,
याला नाही, नाही, एवढी ताकद नाही, एवढी ताकद नाही.
इथे उचला गौऱ्याला,
तिथे उचललं तिकडनं.
उचला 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 उचला.
उचल उचल, हे हात लावे. उचल तू पण.
दिदे अंगात जीव
उचल ना,
बरी पाय धर.
नाही तुझ्या हाडवऱ्या मोडाची.
उचल बघ, उचल.
दिंडी उचला, दिंडी काढा, दिंडी काढा हिची दिंडी काढा.
पाय पण नाही उचला साधा.
अगं बाबा नको.
चल बांगडा कर आपला, चल गाडा आले गौरव घे.
बरं ना.
अरे दीवाना हो दीवाना, वोटिंग कार्ड आला, वोटिंग कार्ड.
ए घे ना घे ना घे ना.
नाचो.
गौरवचा वोटिंग काढायला खुश झाले. तर घे ना आपला दिवाना गाणं घे एकदा, घे ना.
कितीला उचलतो थांब.
ए मला नको काय काय पारशील.
अरे पाडशील तिला पण. घे ना वोटिंग का डान्स घे आपला.
दीवाना हो दीवाना, वोटिंग कार्ड आला.
नकली डान्स मजा नव्हती डान्स मध्ये बरं. चांग
मजा ना ती नको जाऊ दे, काम करायचे रे
चांगला डान्स कर ना, घे ना. काय कामाचा आहे तू, फ्लॉप आहे तू या सध्या.
भाई.
गौरव गौऱ्या आता माझं नाव फेमस झाला.
फ्लॉपच आहे आपण पहिल्यापासून.
मला काल मुरबाडला पकडली परवा दिवशी फोटो काढायला.
मग गीती गीत
भाई किती मी फ्लॉपच आहे आधीपासून पण, आत्ता पण आणि पुढं पण.
मग तू दाढी कर ती
हा
भाई
आधी.
दाढी कर, भांडण झालं गीता आणि गौऱ्यामध्ये.
कसं काय सुताक झालं याला.
हा ना.
त्याचा सासरा वारला काय? हा सासरा वारला लग्नात.
अरे माझी रुद्राक्ष कुठे गया?
हा मला नाही माहित.
माझी रुद्राक्ष
रुद्राक्ष घाल, दाढी कर, मग रुद्राक्ष घाल.
दाढी कर रे, दाढी कर पहिले.
दाढ्या एवढी उठ वाढवल्या, मिशा काय वाढवल्या.
वाघ वाघठ्या मग किती घाण वाटतोय, बाप्या वाटतोय.
चांगलं नाही का?
बाप्या
मी बापेच आहे आता.
कसा वा
हम्म शिंगा फुटले ना तुला तीन बाप्या लग्न करायचे
नाही बोललं तर कसं लग्न करायचं ना, मग बोललं दाढी वाढवतो थोडं.
कसा वाटतो बघ किती
नाही तू खरं दाढी केली का बच्चा दिसशील बारीक.
<laughs> भांडण.
पॅन्ट घातलेली पॅन्ट.
हे चला आपला रेडी झाले बघा मस्त बांगडा, या साईडला चिकन तांबडा मा तांबडा तांबडा लागतो.
तांबडा रस्सा नाही, लाल रस्सा.
तर चला गाईज आता पटापट जेवण करून घेऊ आणि मस्त मग बिलकुल जोरात. चला गाईज आता आम्ही बसलोय जेवण करायला. नाही बघा मस्त बांगडा चिकन. तुला पण पाहिजे काय? हिला ताट दे,
ये ना माझ्या ताटामध्ये बाय.
जा जा मम्मीकडे जा, तिला आलाच पाहिजे.
मोठी पोर.
तर चला गाईज, फटाफट जेवण करू आता, मग तुम्हाला भेटतो. तर चला गाईज, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतोय, कारण मला पॅकिंग पण करायचे आहे ना. सकाळी तीन वाजता निघायचे अमरावतीला दोन दिवसासाठी. तर चला गाईज, ब्लॉग आवडला असेल की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, कोण विसरू नका. Bye bye.